Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज आपण आपले एका ताई विचारलेले प्रश्नाला उत्तर देऊया. आपल्या एका सबस्क्रायबर ताई विचारले, काकू तुमचे व्हिडिओ ऐकायला छान आहेत, एक विचारायचे होते, बारा वर्षाच्या gap दुसरे मुलाचा विचार करावा का नाही, त्याचे प्रोस आणि कॉन्स काय असतील तुमच्या मते? वाट पाहते उत्तराची. हां, त्यामुळे त्यांना वाटते पहिले मुलाला बारा वर्ष झालेले आहेत आणि आता परत chance घ्यायचा का नाही हा त्यांचा त्यांची मनस्थिती आहे. त्यामुळे ह्याच्यावर कसं काय आपण विचार कराल, तुमचं मत सांगा असं ते मला विचारले. म्हणजे दोन्ही प्लस आणि मायनस प्रोस. हे बघा, आज आता आपल्याला हा प्रश्न वाटतो. पूर्वीच्या काळी हा प्रश्न नव्हता. पूर्वी म्हणजे खूप पूर्वीचं म्हणत नाही मी. आता फॉर एक्झाम्पल तुमच्याही फॅमिलीत असतील, माझ्या फॅमिलीतला माहीत असलेलं म्हणून मी सांगते. माझ्या सासूबाई, त्यांच्या आई आणि आजी एट ए टाईम बाळंतीण झालेल्या होत्या. म्हणजे सासूबाईंचे मामा, बहीण आणि त्यांची मुलगी एकाच वयाचे होते. फक्त फरक एवढाच होता, त्यांच्या आजीचं तर शेवटचं अपत्य होतं, त्यांच्या आईचं पण शेवटचं अपत्य होतं आणि आमचे सासूबाईंचं तर पहिलं अपत्य होतं. म्हणजे पूर्वीच्या काळी हे चालायचं, काही हे तसं नव्हतं. पण हल्ली आपल्याला हे जरा विचित्र वाटते किंवा एवढी मुलं. अहो, माझी नात मला विचारते, आम्ही सात भावंड, आजी तुम्ही सात भावंड सगळी एकाच आईबाबांची आहात का म्हणे. मी म्हटलं हो, एकाच आईबाबांची आहेत. म्हणजे आत्ताच्या पिढीला आत्ता एक किंवा दोन म्हणजे झाला, त्यामुळे हा विचार पडतो. पूर्वीचे काळी हा विचार नव्हता. आता आपण आत्ताच्या काळाला येऊया आणि तुमचा प्रश्नाचं जरासं विश्लेषण करूया. हे बघा, बारा वर्षानंतर तुम्हाला वाटते त्यात काही असं काही वावगं काही नाही, उलट आनंदाचंच आहे. हां, फक्त आधी मी तुम्हाला हे निगेटिव्ह म्हणत नाही, जरा जड जाणारे पॉईंट्स कुठले बघते का, म्हणजे ते कमी आहेत. नंतर प्लस पॉईंट्स बघूया, प्लस पॉईंट्स जादा आहेत. आता मूल रात्री उठते तर आपल्याला आत्ता कसं सवय आपली मोडलेली असते, त्यामुळे लहान असताना मुलांना दोन तासाला एकदा पोटाला द्यावं लागते, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे तर रात्री उठणं हे आपल्याला जड जाते. आणि हल्ली का नाही, पूर्वी ते कसं शू शी सारखं, हल्ली डायपर असल्यामुळे तेवढं काही प्रॉब्लेम येत नाही. आपण दोन तासांना त्याला फीडिंग करायला उठतो तेव्हा डायपर बदलला की प्रश्न मिटतो, तोही प्रॉब्लेम नाही. हल्ली सोपं झालेलं आहे, खूप सोपं झालेलं आहे. मी नुसतं म्हणत नाही, आम्ही केलेलं आहे म्हणून म्हणतो. आमची नात झाली तेव्हा ती जरा अंडरवेट होती, त्यामुळे तिला इन्क्युबेटरमध्ये ठेवलेलं होतं, म्हणजे पेटीत साधे शब्दात, अडीच किलोची होईपर्यंत. त्यामुळे डॉक्टरने सांगितलं होतं बाहेरचे कोणी हात लावायचं नाही, भेटू पण द्यायचं नाही मुलाला. त्यामुळे आम्ही तिला अडीच किलोची ती होईपर्यंत सगळं मी आणि माझे मुलानं केलं. आम्ही बाई लावलेली सांगितलेलं होतं, पण बाईला मग सांगितलं नाही बाई डॉक्टर आहे असं सांगितले, त्यामुळे तू काही बाळाला आंघोळ घालायला वगैरे येऊ नकोस. हे तेव्हा आमच्याकडे आठ वर्षापूर्वी सॅनिटायझर आलेलं होतं. आम्ही सुद्धा सॅनिटायझरचे थेंब हातात घालून नंतर तिला हात लावत होतो. नंतर बाकी सगळ्यांकडे कोरोना नंतर आलं, पण आमच्याकडे आमची नात जन्मली तेव्हाच सॅनिटायझर आमच्या घरी आलेलं होतं. त्यामुळे जे हे सगळं असल्यामुळे, डायपर वगैरे असल्यामुळे असं काही फार अवघड जात नाही. मुलाचेही पूर्वीसारखे जादा कपडे पडत नाहीत डायपरमुळे, मोठ्यांसारखेच सकाळी एकदा बदलतो, संध्याकाळी एकदा बदलतो, एवढेच पडतात. त्यामुळे हे सगळं सोपं झालेलं आहे. फक्त तुम्हाला प्रॉब्लेम म्हणजे एकच, थोडे एक वर्षभर म्हणा रात्री दोन तासांना एकदा उठून ते बाळाला फीड करायचं, एवढा जरा जड जाणारा पॉईंट आहे, बाकी काही नाही. आता प्लस पॉईंट्स बघूया. प्लस पॉईंट्स खूप आहेत. हे बघा, घरात आपले छोटं बाळ येते म्हणजे किती आनंदाची गोष्ट आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. लोक हवं म्हणून किती डॉक्टर, देव हे सगळं करतात. त्यामुळे आपल्याकडे बाळ येत असलं तर आपण, मला तर वाटते welcome करायला काही, आणि तुमच्या मनाची तयारी आहे म्हणून. आणि पहिले तुमचे मुलाला, मुलगा का मुलगी तर काही तुम्ही लिहिलेलं नाही, what ever it is, पहिले बाळाला बारा वर्षाचं असलं तर त्याची मनाची तयारी करा. हे आपल्याकडे एक लहान बाळ येणार, आपण त्याचं खूप प्रेमानं करायचं बरं का, असं त्यालाही पहिलेपासून ते बाळावर प्रेम निर्माण करायला लागा. नाही ते त्याला असं वाटू नये आपल्या घरात बाळ आल्यावर आई बाबा सगळं बाळाचं करतात, माझ्याकडे बघत नाहीत, असं त्याचं नाही. हे आपले सर्वांचं आहे. तुला तर दादा म्हणणार किंवा ताई म्हणणार, तुझ्यावर प्रेम करणार, तुला खेळायला झालं, असं त्याचे पण मनाची तयारी छानपैकी करून घ्या. आणि हे बघा, कायम एकाला दोन असलेला आणि पहिलं मूल तुमचं मोठं झालं, त्यामुळे त्याचं काही तुम्हाला फार करावं लागणार नाही. उलट तो तुम्हाला, तो किंवा ती व्हॉटेव्हर मदत करणार. बाळ रडायला लागलं, जरा पाळणा हलव म्हटलं की पाळणा हलवणार, काही म्हणजे तुम्हाला एक हेल्पिंग हँडच झालेला आहे म्हणायला हरकत नाही आहे. त्यामुळे विचार करणं उत्तम आहे, माझे मते तरी अतिशय उत्तम आहे. आणि एकाला दोन असलेली कायम छान आहे. पूर्वी म्हणायचे बघा, एक डोळा हा डोळा नसतो, त्यामुळे दोन्ही डोळे असलेले कायम चांगला आहे. त्यामुळे तुमचे मनात विचार आला असला तर तुम्ही दोघांनी विचार करून निर्णय घ्यायला हरकत नाही. आणि आपल्याकडे कितीतरी असे एक्झाम्पल्स आहेत हल्लीसुद्धा. अहो, पहिले मुलाची मुंज झाल्यावर दुसरं बाळ जन्मलेलं आहे, म्हणजे एवढ्या अंतरानं भरपूर आहेत. उलट कधी कधी काय होते, माझ्या मैत्रिणीच्या वेळेचं सांगते, तिला तसा पहिली मुलगी तिची सातवीत होती, विचार करा सातवीत, तेव्हा तिला दुसरा मुलगा झाला. आणि ही मुलगी सायकलवरनं आईला डबा वगैरे द्यायला यायची, आजी सगळं करून द्यायची घरात आणि मुलगी डबा द्यायला यायची. पण ती म्हणायची, हो मला कधी तर काय तर वाटते हो, हं मुलगी डबा घेऊन येते असं. तेव्हा आम्ही तिला म्हणायचं, असं काही नाही आपल्या नाही का आज्या त्यांच्या आया एट ए टाईम दोघी तिघी असायच्या, तेच काही उलट ती मुलगी प्रेमानं करायची. हां, बाळ आपल्या घरी, मला भाऊ आलाय, मला आता भाऊ बीजेला वगैरे ओवाळायला बरं झालं, किती खूप खूप छान होते. आता दोघंही मोठी झाले सोडा, मुलगी बेंगलोरला असतीये, मुलगा पण नोकरी करतो, छान सेटल्ड आहेत. त्यामुळे हे काही विचार करण्यासारखं हे तरी नाही आहे. तुमचे मनात आलं असलं तर अगदी आनंदानं. आणि हे बघा, आपल्या घरी नवीन पाहुणा येणार म्हटल्यावर खूप आनंदाची गोष्ट आहे. अगदी तयारीनं करा. आणि आता काय झालंय, पहिल्या वेळेला कोणालाही तेवढं माहीत नसते, आता तुम्हालाही खूप अनुभव आहे, त्यामुळे ते बाळाचं स्वागत आणि पुढे पण त्याचं सगळं तुम्ही उत्तम प्रकारे कराल का, म्हणजे अनुभव हा कायम आपल्याला खूप उपयोगी येतोय.
त्यामुळे मला विचारला तर मी म्हणेन हो, नक्की ते बाळ येऊ दे, त्याचं आपण स्वागत करूया. आणि बारा वर्षानंतर म्हणजे उलट छानच झालं का, म्हणजे तुम्हालाही कम्प्लिटली कॉन्सन्ट्रेट करायला बरं. आणि का म्हणजे पहिलं बाळ आपलं मोठं झालेलं आहे, त्याला एवढं आता ह्याचं गरज नाही आहे. आणि रात्री उठायचं म्हटलं तर किती वर्षभर लागते, मग काही लागत नाही आहे. जरा मोठं झाल्यावर तुमचं पहिलं बाळ ह्याचा अभ्यास घेणं तर हे सुद्धाच पुढचं सगळं करेल बघा, अगदी सोयीचं होईल, काही अवघड नाही. आणि ह्याच्याशिवाय एक मला वाटते तर मी बोलून दाखवते, मला वाटत नाही तुम्हाला सगळ्यांना किती हे बघा, देवान तुम्हाला विचार असं करायला सुचवले म्हणजे who knows, he or she might be someone great to become. हां, कित्येक वेळा असं होते. तुम्हाला आता विचार आले म्हणजे तो किंवा ती कोणतरी जगातलं मोठं व्यक्तिमत्व होणार असेल म्हणून देवानं तुम्हाला हे विचार आणलेले असतील तुमचे डोक्यात, असं मला वाटते. त्यामुळे माझं मत विचारला तर येस. हां, आता पुढचा निर्णय तुमचा. अच्छा, have a good day.